तू जरा स्वतःकडे बघ. आम्ही तुला आपलं म्हणून लहानाची मोठी केली आहे. हिंमत कशी होते मला तुला उलट उत्तर देण्याची ग? तुझ्या त्या वेड्या आईसारखं मी तुला रस्त्यावर सोडलेलं नाहीये. मग मी तुला मारलं तर त्यात काय एवढं झालं? <laughs> मला माहितीये दीक्षित परिवाराचं सुख तुझ्याकडनं बघवत नाही. तू सुद्धा तुझ्या आईसारखीच ना, शहरभर पुरुषांना जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करतेस. पुरुषांना फसवायचं असेल तर दुसरीकडे कुठेतरी जा. दीक्षितांच्या घरात ही छिछोरेगिरी चालणार नाही. सिद्धार्थ हा पवार कुटुंबाचा वारस आहे. तुला वाटतं तो तुझ्या या छिचोरीपणाला भीक घालेल? तो तुझ्याकडे बघणार देखील नाही. जर तुला वाटतं मी त्याच्या लायकीची नाही आणि तो माझ्याकडे डुंकूनही पाहणार नाही, मग तुला माझी एवढी भीती का वाटते ग? पवार कुटुंबीय सुद्धा थोड्या वेळात येणार आहे. त्यांच्याबरोबर त्यांचा धाकटा मुलगा अरुण सुद्धा येतोय. मी तुझा अगदीच विचार करत नाही असं समजू नकोस हं. त्यांच्या धाकट्या मुलाबरोबर मी तुझी भेट करून देईन. पवार कुटुंबाला देशभर मान आहे, त्यांच्याकडे भरपूर संपत्ती देखील आहे. तू त्या घरची सून झाल्यास तुझं भविष्य देखील उज्ज्वल होईल ना. हे ऐकताच उर्वीच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. माझं लग्न त्या विकृत मुलाशी व्हावं अशी तुझी इच्छा आहे का गं आई? हा प्रश्न विचारत तिने लग्नाला स्पष्ट नकारही दिला. अगदी बंड केल्यासारखं उत्तर दिलं तिनं. काय, तू हे लग्न करणार नाही? तुला जर तो आवडलाय ना तर तूच कर ना त्याच्याशी लग्न. मी काही बाहुलं नाहीये ग, तुझ्या प्रत्येक गोष्टीला हो म्हणेन. उर्वीनं झपाट्यानं खोलीचं दार उघडलं. हे पाहताच तनयानं तिला मागे खेचण्याचा प्रयत्न केला. उर्वी, तू जर निघून गेलीस ना तर मी तुझ्या वडिलांना सांगून तुझ्या आईच्या अस्थी कचऱ्यात फेकून देईन. उर्वी निराश होऊन तशीच तिथून निघून गेली. दरम्यान अंकुशला वाड्यात हजर होण्याचा आदेशच आला. घडल्या प्रकाराची माहिती अंकुशचे आजोबा उदयन राजे यांना दिल्या गेली. अंकुश मात्र आपल्या म्हणण्यावर ठाम होता. आजोबा, आईला या प्रकाराची काहीच कल्पना नाहीये. ती मुलगी काही स्वतःहून तिथं आली नव्हती, तो निव्वळ एक अपघात होता. अंकुश, एवढं कठोर होण्याची आवश्यकता आहे का बाळा? पुन्हा एकदा नीट विचार कर. खरोखर त्या मुलीशी लग्न करता येणारच नाही असं वाटतंय का तुला? तू तिच्याबरोबर शरीरसंबंध केलायस, त्या संबंधीच्या कुठल्याच भावना आता तुझ्या मनात नाहीत का? नाही, कुठल्याच भावना नाहीयेत, अंकुशनं स्पष्ट केलं.
अंकुश, तुझ्यामुळे मी खूप दुःखी झालोय, आपल्या हुकमी आवाजात ते थंडपणे म्हणाले. जाधव परिवार घडल्या प्रकाराची जबाबदारी घेईल. ती मुलगी केवळ तुझी पत्नी होण्यास पात्र नाही, तर तुझा आजार बरा करण्यासही कारणीभूत आहे. यामुळं तू थोडं समजूतदारपणे तिच्याकडे पाहणं गरजेचं आहे. पण मी तिला ओळखत नाही आजोबा. मग एका अनोळखी मुलीशी मी कसं लग्न करू शकतो? जर तू त्या मुलीशी लग्न करणार नसशील तर ती तुझी प्रेयसी कोण, काय नाव आहे तिचं? हां, रेशम. रेशम काटकरचं करिअर मी संपुष्टात आणेन ना. मग जगणंच नको असं त्या रेशमला वाटायला लागेल. तुम्हाला माहिती आहे, मी असं काही होऊ देणार नाही. मला माहिती आहे आता तुम्ही तिघेही फार मोठे झाले आहात, माझ्या नियंत्रणाबाहेर गेलेले आहात. एक अध्यक्ष झालाय, दुसरा सेलिब्रिटी आणि तू बंडखोर. मी काय करू शकत नसलो तरी त्या मुलीला कसा त्रास द्यायचा हे मला निश्चितच माहिती आहे. हवं तर आजमावून बघ. हे ऐकताच अंकुशला जरा राग आला, पण दुसऱ्या क्षणी काही गोष्टी आठवल्यानं मनात काहीसा उत्साह देखील निर्माण झाला. उर्वी थोडंसं लांब पळाली होती. कर्म माझं, तिच्याच भल्यासाठी हे सगळं करते आणि ती पळून जाते. जा, पकडून आणा तिला आणि हजर करा माझ्यासमोर. शेवटी तिचे दोन्ही हात बांधून तिला परत घरात आणलं. माझ्या तावडीतून तुला असं सहजासहजी सुटता येणार नाही हं? जा जा, तयार हो अरुण पवारला भेटण्याकरिता. ती तयार झाल्यावर तनयानं तिच्याकडे बघितलं आणि विचार करू लागली, ही तयार झाल्यावर खरोखरच खूप सुंदर दिसतेय. हिच्या चेहऱ्यावरून तर कुठल्याही पुरुषाची नजर हटणार नाही. हिचं लवकर लग्न होणं गरजेचं आहे, नाहीतर ही माझ्या मुलीचा होणारा नवरा पळवेल. सिद्धार्थनं हिला बघितलं आणि तो हिच्या प्रेमात पडला तर सगळाच अनर्थ होईल. दारातूनच तिला पवार परिवाराचं बोलणं ऐकू येत होतं. ही दीक्षितांची तिसरी मुलगी ना, अनवरस आहे ना ती? आमच्या अरुणकरिता काही योग्य नाही, पण फोटोमध्ये मात्र खूपच छान दिसते हो. लग्न होऊन वंश पुढे नेण्यास मदत करेल तोपर्यंत तिला ठेवू आपण. मुलं? उर्वीनं विचार केला, म्हणजे उर्वी त्यांना मुलं देण्याचं मशीन वाटत होती. <laughs> हा तुझा होणारा नवरा. तुझे चांगले दिवस आता लवकरच सुरू होणार आहेत. हां. उर्वीनं परत तिथून पळ काढला होता. जा जा, धरून आणा तिला. सापडली की चांगला चोप द्यायला पाहिजे तिला. धावून धावून अखेर आता तिला धाप लागली होती. पण त्या क्षणी आलेली एक कार तिला दिसली. मला तुझ्याशी काही बोलायचंय. तुम्ही मला कसं काय शोधलं? तुझ्याशी लग्न करण्याकरिता तुला माझ्याकडून किती पैसे हवे आहेत? काय? ती बरोबर ऐकत होती ना, असा विचार तिच्या मनात आला. जे काही घडलंय त्यात आपण बदल करू शकत नाही, पण आता तुझ्याशी विवाह करून मी माझी जबाबदारी पूर्ण करणार आहे. <laughs> मला वाटत नाही याची काही गरज आहे. मी भंकस करत नाहीये. हं? तुला मान्य असेल तर आजच आपण लग्न करू. बघ, या संधीचा फायदा करून घे. हा माझा सल्ला आहे. <laughs> याच्याशी लग्न करणं ही एक चांगली संधी आहे असं हा म्हणतोय, पण हा थोडीच तो सेलिब्रिटी आहे. तुझ्याशी लग्न केलं तर माझा काय फायदा होणार? जर तू माझ्याशी लग्न केलं तर तुझा सगळा खर्च मी करेन. तुला राहायला घर देखील देईन मी. जर तुझं कोणावर प्रेम असेल तर आपल्या घटस्फोटानंतर मी तुला पोटगीही देईन, म्हणजे इतर लोक तुझ्याकडे वाईट नजरेनं बघणार देखील नाही. मुख्य म्हणजे तुझ्या प्रगतीमधील सगळे अडथळे मी दूर करेन. विश्वास ठेव, हे लग्न तुझ्याकरिता नक्कीच फायद्याचं ठरेल. तुला पश्चाताप होणार नाही. म्हणजेच तुझं असं म्हणणं आहे की कालांतरानं आपला डिव्होर्स होईल? होय, बरोबर आहे. पण मी तुला डिव्होर्स देईन त्यावेळी तुला मला मदत करावी लागेल. मी योग्य ते कारण शोधून डिव्होर्स करता, म्हणजे समाजात आपल्याला मानही राहील. त्या अगोदर आपण लग्नपूर्व अटींवर सह्या करणार आहोतच. त्यातील अटींव्यतिरिक्त तुला कुठलाही फायदा मिळणार नाही. तुझ्यासारखा उद्धट तूच आहेस. मला इतर कुठलाही फायदा नकोय. आपल्या लग्नानंतर कुठल्याही प्रकारची फॉर्मॅलिटी आपल्या नात्यात नसली तरीही चालेल. आपण काही जन्मभराकरिता लग्नाच्या बेडीत अडकणार नाही आहोत. खरंच तुझ्या मनाची तयारी झाली आहे? कारण आपली भेट अगदी कालच झाली आहे. आपण एकमेकांना ओळखत देखील नाही. आणखीन काय जाणून घ्यायचंय? चूक काही माझ्या एकटीची नव्हती ना, आणि मी सगळं काही तुला समजावलंय. बरं, हा विषय मी पुन्हा काढणार नाही. तसंच लग्न प्रत्येकाच्या आयुष्यातील एक गंभीर बाब असते. माझी पत्नी म्हणून तुला जो मान मिळायला हवा तो मी निश्चितच देईन. तसंच आपलं आयुष्य समाधानी होईल याची काळजी घेईन. हे लग्न मी ठरवलं असल्यानं कुठलंही प्रकरण किंवा घोटाळा करण्याची मला इच्छा नाही. मी हे लग्न गांभीर्यपूर्वक घेईन.
तिनं मान हलवतच होकार दिला. बाईसाहेब, गाडीत बसा. आजपर्यंत कधीच कोणीही तिला बाईसाहेब म्हणून हाक मारले नव्हते. लग्न हा सोहळा नसेल हे मी माझ्या घरच्यांना अगोदरच स्पष्ट केलंय. हे उत्तम केलं. हे लग्न गुप्तच राहणं योग्य आहे. मलाही कुठल्या प्रकारचा गवगवा अपेक्षित नाहीये. तू निवडलेला मार्ग अगदीच घाणेरडा होता. कोणाला कळलं असतं तर तुझ्याकरिताच ते अधिक लाजीरवाणं झालं असतं. मी तुम्हाला आधीच सांगितलंय की तो केवळ एक अपघात होता. सॉरी, मी माफी मागतो. हा विषय पुन्हा काढणार नाही असं वचन दिल्यानंतरही मी पुन्हा तीच चूक केली. मी माझ्या मनात आलेला विचार बोलून दाखवला, पण तुला माहिती आहे की मी काही मनापासून तुझ्याशी लग्न करत नाहीये. माझं दुसरं कोणावर तरी प्रेम आहे. ठीक आहे, कळतंय मला. आपलं आत्ताच लग्न झालंय आणि आणखीन काही काळ आपल्याला एकत्र राहावं लागणार आहे. अशा परिस्थितीत एकमेकांना समजून घेण्याचीच तर आवश्यकता आहे. होय, मी ही परिस्थितीशी लवकरात लवकर जुळवून घेण्याचा प्रयत्न करेन. पण तुलाही कराराप्रमाणे वागायचंय हे लक्षात ठेव. काळजी करू नका. मी एक व्यावसायिक नटी आहे. माझ्याकडनं सहज अभिनय होईल. मी तो करार गांभीर्यानं घेतलाय. तुमच्या कुटुंबासमोर मी तुमच्या प्रेमात असल्याचंच नाटक करेन आणि माझा अभिनय उत्तम होईल याची काळजी घेईन. पण तुम्ही देखील कराराप्रमाणे आपली वागणूक ठेवा हं. होय, नक्कीच. तू देखील एक गोष्ट लक्षात ठेव. माझ्या कुटुंबाला आपल्या नात्याविषयी शंका यायला नकोय. नक्कीच, नक्कीच. माझं म्हणणं आहे की तुम्ही देखील माझ्या वैयक्तिक आयुष्यात पडण्याचा प्रयत्न करू नका. काळजी करू नको. मला देखील असंस्कृत चालीरीती नसलेल्या बाईशी संबंध ठेवण्यात काहीही रस नाहीये. हां हां, हे उत्तमच आहे. मलाही प्रेम कसं करतात हे माहीत नसलेल्या सालसपणाचा आव आणणाऱ्या जनावराबरोबर संबंध ठेवायचा नाहीये. त्याच्या चेहऱ्यावरचा रंगच बदलला. त्याच्या डोळ्यात अंगार दिसू लागला. अशा पद्धतीनं त्याच्या वागणुकीचं त्याच्याच तोंडावर वर्णन करणं त्याला पटलं नव्हतं.
या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आत्ताच डाउनलोड करा Pocket FM app आणि ऐका लव्ह कॉन्ट्रॅक्ट.